नमस्कार मित्र हो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत सावित्रीबाई फुले यांच्याविषयी अतिशय सुंदर charolya shayari marathi. स्त्रियांच्या अंधाऱ्या जीवनाला सावित्री उजळवलेस तू, क्रांतिज्योती ज्ञानज्योती दिनांची खरी माय तू, दिनांची खरी माय तू. स्त्रियांच्या शिक्षणाची खरी सावित्री तूच कैवारी, तुझ्यामुळेच शिकते आहे आज प्रत्येक नारी, आज प्रत्येक नारी. सोसूनी अनंत यातना शिकवलेस तू स्त्रियांना, धन्य धन्य होतो आम्ही थोरवी तुझी गाताना, थोरवी तुझी गाताना. सावित्री केवळ तुझ्यामुळे मिळाले महिलांना ज्ञान, जगती आज होतो आहे महिलांचा सन्मान, महिलांचा सन्मान. व्यथा समाजाची ज्योतिबा सावित्रीने जाणली, स्त्रियांच्या शिक्षणाची ज्ञानगंगा दारी आणली, ज्ञानगंगा दारी आणली. शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, तीच सावित्री आज आहे या जगाची शिलेदार, या जगाची शिलेदार. सावित्रीच्या लेकी आम्ही शिकून मोठ्या होऊ, ज्ञानाच्या विशाल नभी उंच गगन भरारी घेऊ, उंच गगन भरारी घेऊ. तीन जानेवारीला नमन करतो क्रांतिज्योतीला, सावित्रीबाईच्या जन्मदिनाला मान मिळाला बालिका दिनाचा. धन्यवाद. अशाच प्रकारच्या नवनवीन चारोळ्यांसाठी Trisha Visual Learning चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.